ज्या क्षणाची अगदी आतुरतेने वाट बघत होतो, म्हणजेच अमृता खानविलकर साठी एकदा जोरदार टाळ्या. Okay, music, thank you. Music, music. उसको म्युझिक स्टॉप कर. नांदेडकर, अमृता आली आणि तुमचा आवाज कुठे गेलाय? इतकी सुंदर दिसतेस अमृता तू आज. बापरे, एक नजरचा टीका लावून घे, कारण आमच्या नांदेडकरांची नजर लागेल तुला. खरंच खूप भारी दिसते. आणि एक सांगायचं म्हणजे अमृता बाय फ्लाईटनी आली नाही, आपल्या नांदेडकरांसाठी बाय रोडनी आली आहे, कारनी एवढा मोठा प्रवास करून आली आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खरंच खूप छान. आणि काय शुभेच्छा देशील आज?
नमस्कार नांदेडकर, आज धनत्रयोदशी आहे आणि तुम्हाला सर्वांना धनतेरसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काल वसुबारस होता आणि दिवाळीचं आगमन झालेलं आहे, तेव्हा तुमच्या घरात खूप सुख, शांती, समृद्धी, लक्ष्मी नांदो. आपल्या घरातल्या लक्ष्मीवर चिडचिड करू नका, तिला सुद्धा लक्ष्मीचं एक रूप समजून तिला समजून घ्या, तिला प्रेम करा एवढंच सांगेन. आणि आपल्या लेकीबाळींवर प्रेम करा एवढंच सांगेन. आज RS ब्रदर्सचा हा इतका भव्य दिव्य मॉल इथे तुमच्यासाठी दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती त्याचं उद्घाटन करायला मी आज थेट मुंबईवरनं आली आहे. काय सांगू, आतमध्ये साड्या म्हणू नका, लहान लहान मुलांचे कपडे म्हणू नका, म्हणजे आजी आजोबांसाठी कपडे म्हणू नका, तुमच्या प्रियसीसाठी प्रियकरासाठी कपडे म्हणू नका, सगळं काही या सुंदर दालनात जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. आणि त्यात म्हणजे GSTची जी रक्कम आहे अहो ती कमी झाली आहे, त्याच्यामुळे तुम्ही मनसोक्त इकडे येऊन शॉपिंग करू शकता. मी आताच काही साड्या बघितल्या आणि माझा पाय निघत नव्हता, तेव्हा RS brothers जे गेली 30 वर्ष वेगवेगळ्या प्रकारचे कपडे, वेगवेगळ्या प्रकारची दालनं, शॉपिंग मॉल यांचं उद्घाटन करत आहेत. 30 वर्ष गेली हे मौली ब्रदर्स जे आहेत ते या संपूर्ण कपड्याच्या बिझनेसमध्ये आहेत आणि हे त्यांचं पहिलं महाराष्ट्रातलं इतकं भव्य दिव्य असं स्टोअर आहे. याच्या आधी त्यांनी साऊथमध्ये साधारण 15 मोठे शॉपिंग मॉल उभे केलेले आहेत. आता महाराष्ट्रात आपण मराठी लोक किती दिलखुलासपणे खर्च करतो आपल्या कुटुंबांसाठी, आपल्या लोकांसाठी, हे त्यांना दाखवून द्या. नांदेड तर RS ब्रदर्सच्या या इतक्या मोठ्या भव्य दिव्य दालनासाठी मी आज इथे खास आली आहे त्यांना शुभेच्छा द्यायला.